MANGRUL CHAWALA येथील विविध कामाचे भूमिपूजन माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सुरेश निमकर, सभापती बांधकाम व शिक्षण जिल्हा परिषद अमरावती, तसेच श्याम देशमुख, जिल्हा प्रमुख शिवसेना अमरावती इत्यादी मान्यवर भूमिपूजन सोहळ्यात उपस्थित होते. या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजक बाळासाहेब राणे, उपजिल्हा प्रमुख शिवसेना, सरपंच निलेश निंबर्ते, उपसरपंच शोभा चव्हाडे, माजी उपसरपंच अतुल ठाकूर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले जयश्री कोचळे, जिल्हा परिषद सदस्य अमरावती, रणजित मेश्राम, पंचायत समिती सदस्य नांदगाव खंडेश्वर, ओंकार ठाकरे, माजी पंचायत समिती सभापती, रामलाल बिसने, गजानन खांडेकर, डॉक्टर प्रमोद कंठाडे इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. या भूमिपूजन सोहळ्याचे संचालन प्रवीण कारेकर यांनी केले. प्रशांत झोपाटेसह अनिकेत शिरभाते, विदर्भ न्यूज, मंगरूळ चव्हाळा.